आणि सन्माननीय माझे 44 जाती, मी एक अर्धी 45 आणि माझे 44 जमातीपैकी त्या सर्वांचं मी ऋणी आहे. आणि ते ऋण एवढ्यासाठी आहे की बरं झालं हे लबाडे आपल्यामुळे आल्यामुळं आपण एकत्र आलो. इकडे जरा कमी वाटतात का? जेव्हा त्याला मीठ नसावं, जेव्हा ती भाजून खावावं, तेव्हा त्याला आदिवासी म्हणतात. 150ला माझे बाप, आपले बाप महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलं, त्या संविधान.
आपण बघू शकता नाशिकमध्ये आज उलगुलान मोर्चा काढण्यात आलेला आहे. या ठिकाणी नाशिकमध्ये माझ्या पाठीमागे बघू शकता इकडे मोठ्या प्रमाणामध्ये आदिवासी बांधव या ठिकाणी जमलेले आहे. आदिवासी बांधवांच्या वतीने आरक्षण बचाव हा मोर्चा या ठिकाणी काढण्यात आलेला आहे. आरक्षण बचावण्यासाठी या मोर्चामध्ये विविध आदिवासी बांधव सहभागी झालेले. आपल्याशी बोलण्यासाठी या मोर्चाचे जे मुख्य प्रमुख आहे लकी जाधव हे आहे, आपण त्यांच्या चर्चा करणार. काय सांगाल एकंदरीत काय मागणी आहे मोर्चाच्या आपल्या?
आज अफगाणिस्तानातून ज्या गोर बंजारा या व्यापाऱ्याचा उगम झाला आहे, त्यांनी हैदराबाद राजस्थान मार्गे महाराष्ट्रामध्ये हैदराबाद, कर्नाटक, दिल्ली अशा ठिकाणी व्यापार करत करत ते स्थायिक झाले. ते आज आदिवासीचं आरक्षण मागतात. म्हणजे मूळ आदिवासीचं आरक्षण ते व्यापारी लोक अफगाणिस्तान मागण्याचा प्रयत्न करतात, त्यामुळे आदिवासीचं आरक्षण त्यांना देण्यात येऊ नये. त्याचसोबत धनगर हे धनदांडगे आहेत, त्यांना आदिवासीचं आरक्षण देण्यात येऊ नये. या संदर्भात या मनुवादी गेंड्याच्या कातीच्या सरकारच्या विरोधात आज या नाशिक कलेक्टर ऑफिसवरती आदिवासीचे उलगुलान आहे.
आदिवासी उलगुलान मोर्चा काढत आहात आपण. बंजारा समाज देखील महाराष्ट्रभर मोर्चा काढत आहे. गेल्या काही दिवसापासून त्यांची वारंवार एकच मागणी आहे का आदिवासींमध्ये सहभागी व्हावा. धनगर समाज देखील तीच मागणी करतो. काय सांगाल एकंदरीत काय वाटतं तुम्हाला?
टाटा इन्स्टिट्यूट ऑफ सोशल सायन्सने धनगर जातीचा आणि आदिवासी जमातीचा सर्वे केला आहे. त्याच्यात पूर्ण लिहिलेलं आहे आदिवासी जमातीचे आणि धनगर जातीचे परंपरा, संस्कृती, बोलीभाषा वेगळी असल्याने धनगरांना आदिवासी आरक्षण देता येत नाही आणि त्यामुळे ते धनदांडगे आहेत, ते कुठलेही आदिवासी निकष पूर्ण करत नाही. त्यामुळे ते राज्य शासनाने त्यांना फेटाळलेले, माननीय सुप्रीम कोर्टाने फेटाळले, अनुसूचित जनजाती आयोगाने फेटाळले, माननीय सुप्रीम कोर्टाने फेटाळले, तरी ते आरक्षण भीक मागतात, तरी त्यांना आम्ही ते आरक्षण भीक देणार नाही. त्यासोबत बंजारा समाज अफगाणिस्तानातून आलेला आहे, त्यामुळे अफगाणिस्तान या तालिबान्यांना आम्ही कदापि खऱ्या आदिवासींचं आरक्षण देणार नाही, कारण आदिवासी हा देशाचा मालक आहे आणि या भारताचा मूळ निवासी येतो.
आज या ठिकाणून तुम्ही जिल्हा अधिकारी कार्यालयापर्यंत मोर्चा काढत आहात. जिल्हा अधिकाऱ्यांना निवेदनामध्ये काय मागणी केली आहे मुख्य मागणी?
हेच आदिवासीचं आरक्षण धनगरांना या बंजाऱ्यांना कोणाला देण्यात येऊ नये, अन्यथा मंत्रालयावरती आम्ही 16 तारखेला गेलो होतो मागच्या महिन्यामध्ये. त्या सरकारच्या छाताड्यावर बसून त्यांना झुकवलं. त्यांनी लेखी दिलेलं आहे की गैर आदिवासींना आदिवासी आरक्षण मिळणार नाही. जर यांनी आदिवासींच्या विरोधामध्ये कट कारस्थान करण्याचा प्रयत्न केला तर आदिवासीचं पाणी मुंबईला मराठवाड्याला जाते, रात्रीतून नळकांड्या फोडून बंद करू. त्याचसोबत आदिवासी भागातून रेल्वे गेलेल्या त्या रेल्वेचे रूख रात्रीतून उखडण्यात येतील. हा या मनुवादी गेड्याच्या काच्या सरकारला जाहीर इशारा आहे.
आपण बघू शकतो या ठिकाणी आदिवासी समाजाच्या जर आरक्षणामध्ये कोणाचाही सहभाग केला तर मुंबईला आम्ही मुंबई बंद करू मराठा समाजासारखी, तसेच रेल्वे देखील बंद करू अशा आश्वासन या वेळेस मागणी आम्ही मांडणार आहे. अमोल जाधव, NavaRashtra, नाशिक.
आणि अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद महाराष्ट्र राज्याचा महासचिव म्हणून या आजच्या मोर्चाला या ठिकाणी दाखल झालेला आहे. लक्की जाधव हे एक अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेचे राष्ट्रीय युवा अध्यक्ष म्हणून काम करत असताना पहिला मोर्चा जर काढला असेल या बाबतीमध्ये, जसं बोगस धनगर आणि बंजारा समाजाला आदिवासीमध्ये गॅजेट, हैदराबाद गॅजेट लागू करून त्यांना समाविष्ट करा अशी ज्यावेळेस ते मागणी करण्यात आली, त्यावेळेस पहिला मोर्चा शहापूर ते मुंबईपर्यंत त्यांनी लाँग मार्च काढला, कुठलंही म्हणजे भीती न बाळगता. आणि तेव्हापासून या मोर्चाला आणि पूर्ण सबंध महाराष्ट्रामध्ये एक ठिणगी उडाली आणि जिकडे तिकडे स्वयंस्फूर्तीनं आदिवासी लोक, आदिवासी जनता, आई भगिनी.
या ठिकाणी खरं तर आम्ही नाशिक जिल्ह्यामध्ये मोर्चाला येत असताना संपूर्ण आदिवासी समाज आमचा मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी जमला आहे. आमचे मित्र आदरणीय लक्की जाधव या नाशिक जिल्ह्याचं नेतृत्व करतात आणि म्हणून निश्चितपणे आम्ही या ठिकाणी आज या ठिकाणी जो वंजारा समाज आमच्यामध्ये आरक्षण मागतोय, तो धनगर समाज आमच्यामध्ये आरक्षण मागतोय. धनगर समाज आणि वंजारा समाज आमचा काही संबंध नाही आणि म्हणून निश्चितपणे आम्ही सांगतो, आमच्या जर नादाला लागला तर आमच्या आदिवासी बांधवांची दांडक्याची गाठ आहे, दगडाची गाठ आहे. आम्ही त्यांना दगडाने ठेचू, आम्ही त्यांना दांडक्याने मारू, अशा प्रकारचं आव्हान आहे. आम्ही या ठिकाणी या राज्य सरकारला या ठिकाणी आम्ही आवाहन करतो की या महाराष्ट्र सरकारने जर चुकीचं आरक्षण दिलं आणि आमच्या ताटातला घास या मांजराला दिला तर आम्ही कदापि सहन करणार नाही. धनगर समाज आणि वंजारा समाज आमचा काही संबंध नाही. आम्ही ओरिजिनल आदिवासी आहोत. आम्ही खरं तर डोंगर कपाऱ्यामध्ये राहणारे आदिवासी आहोत. आदरणीय आमच्या पितर साहेब कैलासवासी यांच्या काळापासून आम्ही संघर्ष करतोय. गेली 25 वर्ष हे आरक्षण मागतात, यांना आरक्षण मिळणार नाही. आणि यदा कदाचित या सरकारमध्ये आमच्या आदिवासी समाजाचे 25 आमदार आहेत. 25 आमदार जरी बाहेर पडले तरी यांचं सरकार पडेल अशा प्रकारचा. आणि आरक्षण बदलण्याचा अधिकार महाराष्ट्र शासनाला नाही, केंद्र सरकारला नाही. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ही घटना लिहिली, ही घटना बदलण्याचा अधिकार कुठल्याच मुख्यमंत्री पंतप्रधानांना नाही आणि त्यांनी धाडस करू नये. तुम्ही जे मला मगाशी विचारलं कुठला गॅजेट, काय म्हटले तुम्ही?
हैदराबाद जे गॅजेट आहे तो राजकीय थोडापुढे त्या ठिकाणी राजकीय दबावाने त्या ठिकाणी दिलेला आहे. त्या गॅजेटचा आणि आदिवासी समाजाचा काडी मात्रही संबंध नाही. त्या गॅजेटचा आम्ही जाहीर निषेध करतो, त्याची आम्ही होळी करतो. हैदराबादचा गॅजेट या आमच्या आदिवासी बांधवांना लागू नाही. या ठिकाणी आदिवासी एकजुटीचा, आदिवासी एकजुटीचा, अरे हा.